जिल्ह्यात पावसाने सरासरी गाठली आहे. जून ते सप्टेंबरपर्यंत सरासरीच्या 114% पाऊस पडला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील छोटे आणि मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाले आहेत. जिल्ह्यात यंदा मान्सून विलंबाने दाखल झाला. जून आणि जुलैमध्ये शेतीला पूरक मात्र अत्यल्प पाऊस झाला. त्यामुळे बहुतांश प्रकल्प जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत होते. त्यानंतर ऑगस्टमध्ये झालेल्या पावसामुळे सरासरी भरून काढली आहे. तर सप्टेंबर महिन्यातही कोसळधारा सुरूच आहे. त्यामुळे पावसाने सरासरी गाठली आहे. जिल्ह्यात जून ते सप्टेंबर महिन्यापर्यंत 805 मिलीमीटर पाऊस कोसळतो. मात्र सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला सरासरी 808 मिलीमीटर म्हणजेच 114% पाऊस झालाय. या पावसामुळे आजघडीत जिल्ह्यातील जवळपास सर्वच मध्यम, छोटे, मोठे प्रकल्प ओव्हरफ्लो झाले. विशेष म्हणजे सध्या 6 प्रकल्पांमधून पाण्याचा विसर्ग सुद्धा सुरू आहे. मृग नक्षत्र लागल्यानंतर जिल्ह्यात मान्सून लवकर येईल अशी शक्यता यंदा हवामान विभागाने वर्तवली होती. मात्र वातावरणात झालेल्या बदलामुळे यंदा मान्सून विलंबाने दाखल झाला. अशा स्थितीत शेतकऱ्यांनी पेरणी केली. जून महिन्याच्या पेरणी योग्य पाऊस झाला. मात्र त्यानंतर पावसाने विश्रांती घेतली. पावसाची तूट निघेल की नाही अशी साशंकता वर्तविल्या जात होती. परंतु जुलैच्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस झाला. त्यामुळे पिकांना नवसंजीवनी मिळाली होती. त्यानंतरही पावसाची उघडीप सुरू होती. मात्र ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीपासूनच संपूर्ण जिल्ह्यात हाहाकार माजविला. यामध्ये उमरखेड, महागाव, पुसद, आर्णी तालुक्यात पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केली. तर अन्य तालुक्यात देखील पावसाची संततधार सुरू होती. त्यामुळे मध्यम आणि छोटे प्रकल्प ओव्हरफ्लो झाले. तर मोठ्या प्रकल्पातील जलसाठ्यात सुद्धा वाढ झाली होती. सद्यस्थितीत जिल्ह्यातील 6 प्रकल्प 100% भरले असून त्या प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदी, नाले, ओढे ओसंडून वाहत आहे.